स्वातंत्र्य दिनानिमित्त जायखेडा पोलीस स्टेशनच्या वतीने भव्य रक्तदान शिबिर संपन्न. बागलाण तालुक्यातील जायखेडा पोलीस ठाणे येथे सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली एक भव्य रक्तदान शिबिराचे यशस्वी आयोजन करण्यात आले. या शिबिरात परिसरातील अनेक नागरिक आणि पोलीस कर्मचाऱ्यांनी उत्स्फूर्तपणे रक्तदान करून सामाजिक बांधिलकी जपली. सध्याच्या काळात रक्ताची असलेली गरज लक्षात घेऊन हे शिबिर आयोजित करण्यात आले होते. शिबिरात जमा झालेले रक्त गरजू रुग्णांसाठी वापरले जाईल, ज्यामुळे रक्ताचा तुटवडा भरून काढण्यात मदत होईल. या शिबिरात रक्तदान करणाऱ्या सर्व रक्तदात्यांना रक्तपेढीच्या वतीने आकर्षक भेटवस्तू देऊन सन्मानित करण्यात आले. या उपक्रमाबद्दल सर्वत्र समाधान व्यक्त केले जात आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर काळे यांनी रक्तदान करणाऱ्या सर्व नागरिकांचे आभार मानले. ते म्हणाले, रक्तदान हे श्रेष्ठ दान आहे. आपल्या एका युनिट रक्ताने एखाद्याचा जीव वाचू शकतो. त्यामुळे अशा सामाजिक उपक्रमांमध्ये प्रत्येकाने सक्रिय सहभाग घेणे गरजेचे आहे. या शिबिराच्या यशस्वीतेसाठी जायखेडा पोलीस ठाण्यातील सर्व कर्मचाऱ्यांनी विशेष परिश्रम घेतले. 24x7 news रिपोर्टसाठी प्रतिनिधी परशुराम अहिरे.